नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मस्त अशी आपल्याला केळाच्या वड्या बनवायच्यात. सध्या मार्गशीर्ष महिना गुरुवार आहे, तर आपल्याला उपवासासाठी किंवा नैवेद्यासाठी आपल्याला मस्त असे केळाचे वड्या बनवायच्या. त्यासाठी मी ते हे चार केळी घेतले आणि हे खोबरं किसून ते एकदम बारीक करून घेतलेले. तुम्ही विकत मिळतं डेसिकेटेड कोकोनट, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अगोदर खोबरं मात्र किसून हे करून त्याची तयारी करून ठेवायची. आपल्याला ही केळी किसून घ्यायची, जास्त वेळ जर राहिली तर काळी पडतात, म्हणून अगोदरच आपल्याला खोबरं बारीक किसून घ्यायचे. किसून घ्या किंवा असं बारीक करून घ्या. तर ही सालं काढून मी आता केळी सगळ्या किसून घेते. हे पाहता मी चारही केळी किसून घेते आणि केळी किसूनच घ्यायची, म्हणजे आपल्याला वड्यामध्ये त्याच्या गाठी राहत नाही. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, कारण आपल्याला याच वाटीने इतर साहित्य मोजून घ्यायचंय. हा केळाचा गर आपला याच वाटीने मी एक वाटी मोजून घेतलाय. हे खोबरं पण ह्या वाटीने मी एक वाटी मोजून घेतले आणि साखर आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आणि आपल्याला दूध पावडरही ह्या वाटीने मोजून घ्यायची अर्धी वाटी. हे पहा, ही अर्धी वाटी मी दूध पावडर घेतलेली. सर्वात अगोदर आपल्याला हे खोबरं तुपावरती थोडंसं भाजून घ्यायचंय. इथे मी दोन चमचे तूप टाकलेले, त्यामध्ये आपल्याला हे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. खोबरं आपलं भाजलेलं आहे, आपलं हलकसं तांबूस रंग येईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचंय. आता आपल्याला यामध्ये केळाचा लगदा टाकून घ्यायचा. आपलं खोबरं थोडंसं तांबूस रंगावरती यायला लागलेलं आहे की लगेच आपल्याला हा केळाचा लगदा टाकून घ्यायचा. आणि साखरही आपल्याला लगेच टाकून घ्यायची. आता हे साखरेमुळे आपल्याला याला पाणी सुटलेले आहे केळाला, तर हे घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचंय. गॅस मीडियम ठेवून हे सतत आपल्याला हलवत राहायचंय पूर्ण गोळा होईपर्यंत. आता हे थोडंसं आपलं गोळा व्हायला लागलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडासा पिवळा कलर टाकून घेऊ. पण याचा आता गोळा होत आला की आपल्याला यामध्ये दूध पावडर टाकून घ्यायची. व्यवस्थित टाकायची, त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे.
यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकायची, थोडंसं जायफळ किसायचं. गॅस बंद करायचा, हे मिक्स करून घ्यायचं. या ट्रेमध्ये आपल्याला ह्या वड्या सेट करायच्यात, त्यामुळे त्याला आपल्याला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचं. पेल्याच्या बुडाला आपल्याला थोडंसं तूप लावायचं आणि हे असं सेट करून घ्यायचं. मस्त आपलं असं हे मिश्रण सेट झाले. त्याच्यावरती आपल्याला हे बदामाचे थोडे काप पसरून घ्यायचे. आता हे बदामाचे काप आपल्याला यामध्ये थोडेसे असे दाबून घ्यायचे. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित सेट झालेले. आता याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला वड्या पाडायच्या. आता या वड्यांचं आपलं थंड झालेले. आता आपण त्याच्या हव्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या. मस्त आपल्या अशा ह्या वड्या तयार आहेत केळाच्या. ते एक आपण दुसऱ्या ट्रेमध्ये लावून घेऊ. मस्त आपल्या अशा ह्या केळाच्या वड्या तयार आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.